नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे शुक्रवार, आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रीकृष्ण ज जन्माष्टमी असल्यामुळे आपल्या घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल, घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा आपली एखादी कठीण इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होत नाही. खूप प्रयत्न करत आहोत आपण, पण त्या प्रयत्नांना पाहिजे तसं यश मिळत नसेल तर आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे. तर त्यामुळे काय होईल की आपल्या आयुष्यातील दारिद्र्य नष्ट होते, आपली जी कठीण इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होते. म्हणून मग आपल्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस दिवस यावे म्हणून मग आपल्याला ज्याप्रमाणे आपण बाळ श्रीकृष्णाची आपण पूजा वगैरे करत असतो त्याचप्रमाणे आजच्या दिवशी काही सेवा उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. कारण की भगवान श्री हरिविष्णूंचा पूर्ण अवतार असलेल्या श्रीकृष्णाने श्रावण कृष्ण पक्ष अष्टमीला पृथ्वी तलावरती जन्म घेतला. तर ती वेळ जी आहे तर मध्यरात्री आहे, म्हणजेच की शुक्रवारच्या दिवशी संध्याकाळी. रोहिणी नक्षत्र आहे आणि चंद्र वृषभ राशीमध्ये असतानाही यांचा जन्म झाला होता. तर हा जो दिवस आहे तर हा दिवस कृष्ण जन्माष्टमी म्हणून साजरा केला जातो. तर त्याचप्रमाणे गोकुळाष्टमी, श्रीकृष्ण जयंती हे ज्या नवीन वेगवेगळ्या नावांनी मग आजचा दिवस ओळखला जातो. तर आता हा हा जो उत्सव आहे तर सगळीकडे खूप मोठ्या उत्सवामध्ये साजरा केला जातो. आता आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी आहेत की त्या आपल्या घडत नाहीत चांगल्या, सतत काही ना काही वाईट घडत आहे, आपल्या घराची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे की संध्याकाळीच आपल्याला दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे. तर ती वस्तू कोणती ठेवायची आहे तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हालाही पूर्णपणे माहिती समजेल. आता आपल्या घरातील गरिबी दूर व्हावी, घरामध्ये पैसा टिकून राहावा, आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती खूप कष्ट करते पण त्या कष्टाला हवा तसा मोबदला मिळत नसेल तर मग आपण हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील जे पण काय दारिद्र्य आहे तर ते दूर होते. आपल्या घराची, मुलांची प्रगती व्हावी, आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी म्हणून मग हा उपाय आपल्याला करायचा आहे. कारण की आपण आजच्या दिवशी कोणतीही सेवा म्हणा किंवा कोणताही उपाय केला तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. कारण की आपण बऱ्याच वेळा बघत असतो की ज्या विशेष तिथी वगैरे असतात तर त्या दिवशी आपण जर काही सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. त्याचप्रमाणे मग हा जो श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव आहे तर हा वर्षातून एकच वेळा येत असतो. त्यामुळे मग आपल्याला ही संधी न चुकवता आवर्जून हा उपाय करायचा आहे. तर आता आपण बाळकृष्णाची आपण म्हणजेच की त्यांचा जन्म संध्याकाळी झाला म्हणून आता संध्याकाळीच पूजा करायची का, तर नाही, तुम्ही सकाळी पण पूजा करू शकता. तर बाळकृष्णांना स्नान घालायचं आहे, म्हणजेच की आपण अभिषेक करायचा आहे, एक तामण घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती आता प्रत्येकांच्या घरामध्ये असतेच, तर मग काय करायचं आहे, ती मूर्ती आपल्याला एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि पंचामृत बनवलं तर तुम्ही पंचामृत आणि अभिषेक घालायचा आहे, किंवा दूध असेल किंवा मग दही असेल तर ज्या बाळकृष्णाला ज्या गोष्टी आवडतात सगळ्या त्या गोष्टीने मग आपल्याला अभिषेक घालायचा आहे. म्हणजेच की पंचामृत बनवला तरीही चालेल. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, चंदन लावायचं आहे आणि मग चंदन लावल्यानंतर मग फुलं अर्पण करायची आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की श्रीकृष्णाला तुळशीपत्र सगळ्यात जास्त प्रिय आहे, म्हणून मग आपल्याला तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. आता बाळकृष्णांची पूजा रात्री बारा वाजताच केली जाते, म्हणजेच की बाळकृष्णांचा जन्म बारानंतर होतो, म्हणून मग बारा वाजता जन्माष्टमी साजरी करतात. तर मग काय करायचं आहे की आपल्याला मग सकाळी पण पूजा करायची आहे. मग तुळशीपत्र पण आपल्याला अर्पण करायचं आहे. आता ज्याप्रमाणे आपण भगवान विष्णूंना म्हणा किंवा भगवान शिवशंकराला बेलाचं पान अर्पण केलं तरच ती पूजा पूर्ण होते, त्याचप्रमाणे मग श्रीकृष्णाला पण आपण जर तुळशीपत्र अर्पण केलं तरच ती पूजा पूर्ण होते असे म्हटले जाते. जर तुळशीचं पान नसेल तर मग ती पूजा पूर्ण होत नाही, म्हणून मग आपल्याला तुळशीपत्र आजच्या दिवशी आवर्जून अर्पण करायचं आहे. आणि जे पण तुम्ही गोड दोडाचा पदार्थ बनवला असेल तो पण नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे आता बऱ्याच जणांचं काय होतं की तुळशीपत्र नसेल आणि आजच्या दिवशी चुकूनही तुळशीपत्र तोडले नाही जात, कारण की तुळशीपत्र मग तुम्ही नसेल तुमच्याकडे तर तुम्ही खाली पडलेलं एखादं पान घेऊ शकता किंवा मग जिथे पूजेचं वगैरे साहित्य असतं तर तिथून मग तुम्ही तुळशीचं पान एखादं विकत आणू शकता. कारण की तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणून मग प्रत्येक घरामध्ये तुळस लावली जाते. तर मग आपण बाळ श्रीकृष्णाला जर तुळशीपत्र अर्पण केलं तर मग आपल्या घरातील ज्या पण काय दारिद्र्य आहे तर ते दारिद्र्य नष्ट होते. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे, म्हणजेच की दिव्याखाली जे वस्तू आपल्याला ठेवायचा आहे तो उपाय. तर आता सायंकाळी म्हणजेच की ज्यावेळेस आपण दिवाबत्ती करतो किंवा त्या अगोदर पण तुम्ही करू शकता. आता जर तुम्हाला हा उपाय लवकर नाही करायला शक्य झालं तर संध्याकाळी तुम्ही नऊपर्यंत पण हा उपाय करू शकता. पाच ते नऊ या दरम्यान तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता आपल्या घरामध्ये सुख शांती यावी, पैशाच्या अडचणी दूर व्हाव्या म्हणून हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचं एखादं काम पूर्ण होत नसेल तर मग तुम्ही हा उपाय केल्यामुळे अनेक अडचणी आहेत तर अनेक संकटे आहेत तर ते संकटे अडचणी दूर होण्यासाठी पण मदत होते. आता दररोज आपण देवघरामध्ये तर दिवा प्रज्वलित करतच असतो, तर त्याचप्रमाणे आपल्याला आज पण देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे, पण त्या व्यतिरिक्त आपल्याला अजून एक वेगळा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक तुम्ही कणकेचा दिवा बनवलात तरीही चालेल, कारण की आपण कणकेच्या दिव्यामध्ये ज्या कोणत्या सेवा करतो त्याचं फळ लवकर मिळत असतं, म्हणून मग एक कणकेचा दिवा बनवा. जर नाही शक्य झालं तर तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा पितळेचा म्हणा किंवा इतर कोणताही दिवा घेऊ शकता तुम्ही, पण जो दिवा तुम्ही घेणार आहात तो फक्त स्वच्छ असला पाहिजे, असा दिवा आपल्याला घ्यायचा आहे. मग त्या अगोदर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटामध्ये आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आता स्वस्तिक कोणत्याही शुभतेचं म्हणा किंवा शुभ कार्याचं प्रतीक मानलं जातं, म्हणून आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आणि स्वस्तिक काढल्यानंतर त्यावरती मग आपल्याला काय करायचं आहे, आपण जी पंती वगैरे काय घेतली आहे तर त्यामध्ये दुहेरी वात लावायची आहे आणि तिळाचं किंवा मोहरीचं तेल त्यामध्ये टाकायचं आहे.
आणि मग तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि जिथे आपण स्वस्तिक काढला आहे तर त्या स्वस्तिकवरती आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, कारण की आपण कोणताही दिवा प्रज्वलित करत असताना मोकळा दिवा प्रज्वलित करत नाही. दिव्याखाली आपण काही ना काही वस्तू टाकतच असतो, म्हणजे काही ना काही वस्तू ठेवतच असतो, म्हणजेच की धान्य ठेवत असतो आपण. त्यातल्या त्यात तांदूळ सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं मानले जाते. कोणत्याही शुभ कार्यामध्ये तांदळाशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही, म्हणून मग आपल्याला थोडेसे तांदूळ दिव्याखाली ठेवायचे आहेत आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला फुलं असलेले दोन लवंग टाकायचे आहे आणि एक काळी मिरी टाकायची आहे. आणि हा जो दिवा आहे तर आपल्याला हा दिवा श्रीकृष्ण जिथं आहे तर ज्या ठिकाणी आपण त्यांची पूजा मांडली आहे तर तिथे आपल्याला मग श्रीकृष्णाच्या तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून दिव्याची पूजा करायची आहे, दिव्याला फुल अर्पण करायचं आहे आणि श्रीकृष्णांना प्रार्थना करायची आहे. जी तुमच्या घरामध्ये दारिद्र्य असेल किंवा तुमची एखादी कठीण इच्छा आहे, जी कोणती इच्छा असेल त्याबद्दल सांगायचं आहे आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आणि त्यानंतर मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा आपल्याला एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर जी इच्छा आहे तुमची ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आता हा उपाय करत असताना आपल्याला जिथे आपलं तुळशी वृंदावन असेल तर तिथे आपल्याला आवर्जून दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करूनच आपल्याला कोणतीही सेवा म्हणा किंवा कोणताही उपाय करायचा आहे. आता आपण देवघरामध्ये तर दिवा प्रज्वलित करतच असतो, त्याचप्रमाणे तुळशी मातेला पण दिवा प्रज्वलित करून आपल्याला उपाय सेवा करायची आहेत. तर असा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील ज्या पण कोणत्या अडचणी आहेत तर त्या दूर होतात. मग दिवसभर म्हणजेच की रात्रभर ते तांदूळ तिथेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला ते तांदूळ तिथून उचलायचे आहे, तो दिवा पण उचलायचा आहे, दिवा स्वच्छ करायचा आहे आणि तुम्ही दिवा मग तुम्हाला इतर पूजेमध्ये वगैरे तुम्ही हा दिवा वापरू शकता. आणि मग दिव्याखाली आपण जे तांदूळ ठेवले आहे तर ते तांदूळ आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये आपल्याला आपण जे जिथे दररोज म्हणजे तांदळाचा डबा आहे त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यातले थोडेसे जे तांदूळ आहेत आपण दिवा दररोज जिथे प्रज्वलित करत असतो त्या दिव्याखाली थोडेसे तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत. आणि आपली अन्नपूर्णा माताची जी मूर्ती आहे तर त्या मूर्तीखाली थोडेसे यातले पण तांदूळ टाकायचे आहेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये कधीच दारिद्र्य राहणार नाही आणि आपली कोणतीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा नक्की पूर्ण होते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.